याच्यात मागते भाऊ.
चला.
सर, आज बच्चू कडूंचा महाएल्गार जो आंदोलन आहे ते नागपुरात होत आहे, पोहोचते आहे ते आज नागपुरात. काय तुमचा पाठिंबा असणार आहे, काय भूमिका?
असं आहे की माजी मंत्री, माजी आमदार बच्चूजी कडू यांचा आज नागपूर येथे मोठं आंदोलन होत आहे आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत की आमच्या सर्वांच्या ज्या मागण्या आहेत, त्यामुळे आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आज शेतकरी अतिशय अडचणीत आहे. अंदाजे एक वर्षापूर्वी जेव्हा विधानसभेच्या निवडणुका चालू होत्या, त्या निवडणुकीमध्ये प्रचार करताना भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी Maharashtra तील शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आमचं जर सरकार Maharashtra मध्ये आलं तर आम्ही Maharashtra च्या शेतकऱ्याची कर्जमाफी करू, त्यांचा सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करू, असं तीनदा ठासून सांगितलं होतं. आज Maharashtra मध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीस साहेबच स्वतः मुख्यमंत्री आहेत आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की तुम्ही जे अंदाजे एक वर्षापूर्वी जे आश्वासन Maharashtra तील शेतकऱ्यांना दिलं होतं ते आश्वासन राज्य शासनाने लवकरात लवकर पूर्ण करून Maharashtra तील शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, नंबर 1. नंबर 2 असं आहे की आता मोठ्या प्रमाणात सोयाबीन मार्केटमध्ये आलेला आहे. सोयाबीनचा जो सरकारी भाव आहे की ज्या भावाने सोयाबीन सरकारने खरेदी करायला पाहिजे तो आहे 5328 रुपये प्रति क्विंटल. पण आज शेतकऱ्यांचं सोयाबीन मार्केटमध्ये सरकारची खरेदी चालू नसल्यामुळे अनेक APMC मध्ये अनेक खाजगी व्यापारी 3000, 3200, 3300, 3400च्या भावानी आज सोयाबीनची खरेदी करत आहेत. शेतकऱ्यांना एका क्विंटलच्या मागे अंदाजे 2000 रुपये त्यांचा नुकसान त्यांनी होत आहे, याच्याकडे सरकारचं लक्ष नाही. कुठेही सोयाबीनचे खरेदी केंद्र चालू नाही. हमी भावाच्या 2000 रुपये भाव कमी आहे, याकडे शासनाचं लक्ष नाही. त्याचबरोबर आता कापूस मार्केटमध्ये येतोय आणि राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे मोठ्या प्रमाणात कापूस आता परदेशातनं भारतात आणि Maharashtra मध्ये येतोय. पहिले परदेशातनं कापूस जर आणायचा असेल तर आयात कर 11% लागत होता, तो आयात कर या सरकारने 0% केला आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात परदेशातला, ब्राझील असो, अमेरिका असो, अनेक देशातला कापूस आज भारतामध्ये येत आहे, Maharashtra मध्ये येत आहे. त्याच्यामुळे आता कापूस ज्या मार्केटमध्ये जाईल आता काही दिवसात, तेव्हा कापूस उत्पादक शेतकऱ्याला भाव मिळणार नाही. तशी धानाची परिस्थिती आहे, तशी तिकडे नाशिकच्या भागामध्ये कांद्याची परिस्थिती आहे, सगळ्या शेतमालाची अशी परिस्थिती आहे, त्याकडे सरकारचं काही लक्ष नाही. त्याच्यामुळे शेतमालाला हमी भाव दिला पाहिजे, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे आणि जे फसवं पॅकेज जे जाहीर केलेलं आहे 32,000 कोटीचं, हे सर्व फसवं पॅकेज आहे. दिवाळीच्या पहिले देऊन सांगितलं, दिवाळीच्या पहिले फार कमी लोकांना मिळालं. आकडे मोठे मोठे फुगून फक्त पॅकेज सांगितले. त्याच्यामुळे या सर्व गोष्टीसाठी शेतकरी अतिशय नाराज आहे. त्याच्यामुळे बच्चू कडूचं जे आंदोलन आहे या सर्व शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी, शेतमजुरांच्या मागण्यासाठी, अपंगांच्या मागण्यासाठी, मच्छीमार असो किंवा मेंढपाळ आमचे बांधव असो, या सर्वांच्या मागण्यासाठी हे आंदोलन आज नागपूर येथे अतिशय भव्य आंदोलन बच्चू कडू यांचं आहे. त्याला आमचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा पाठिंबा आहे.
शरद पवार अध्यक्ष असलेले वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची चौकशी मुख्यमंत्र्यांनी लावली आहे.
अशा पद्धतीची बातमी आली होती, त्यानंतर ती चौकशी लावली नाही, अशा पद्धतीची माहिती समोर येते. नेमकं काय घडलं काही तुम्हाला?
वसंतदादा शुगर म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या प्रत्येक ऊस उत्पादकाकडून 1 रुपये कापून घेतला जाईल, त्याचा विनियोग कसा होतो याचं ऑडिट करण्याची मागणी राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली होती आणि त्यानंतर साखर आयुक्तांनी याचा अहवाल द्यावा असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले होते. ते संपूर्ण प्रकरणाची चौकशी होईल असं पुढे आलं. त्यानंतर अशी कोणती चौकशी लावण्यात आली नाही असं सांगण्यात आलं, पण ते मुख्यमंत्र्यांनी त्या ऑडिटचे निर्देश मागितले होते.
कसं एक्झॅक्टली चौकशी लावली की चौकशी नाही लावली याची अजून काही कोणी म्हणतात तिथं चौकशी लावली, कोणी म्हणत नाही आहे. एकदा बातमी संपूर्ण माहिती पुढे येऊ द्या, एकदा माहिती आली की त्यावर सविस्तर बोलता येईल.
काल राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या कार्यक्रमात लावणी नृत्य लावल्याचा व्हिडिओ समोर आला होता, कसं पाहता तुम्ही?
कार्यालयात झालं.
<laughs> कठीण आहे. चला.